Coat your coat. जय मल्हार. उद्या चंपाषष्ठी, उद्या 26 नोव्हेंबर. उद्या आपल्याला खंडोबाचे असे काही उपाय करायचे आहेत. सर्वात आधी तुम्हाला मी आधीच्या व्हिडिओमध्ये तळी कशी भरावी याचा व्हिडिओ दिलेला आहे, तो तिथे जाऊन नक्कीच बघावा. त्यानंतर हरिद्रार्चन कसे करायचे याचाही एक व्हिडिओ दिलेला आहे आणि संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ आहे. नंतर शॉर्ट व्हिडिओमध्ये उद्या नैवेद्य काय द्यायचा आहे त्याचीही माहिती दिलेली आहे. आणि आता मी या लॉंग व्हिडिओमध्ये सांगणार आहे की उद्या चंपाषष्ठीला हळदीचे असे कोणते उपाय करायचे आहे. हळद ही खंडोबाची अतिशय प्रिय अशी वस्तू आहे. हळदीचे आपण जेजुरीला बघतो, संपूर्ण गडावरती हळद असते. संपूर्ण गडावरती हळदीने पूर्ण भरलेला सडा असतो. तिथे जाऊन हळद उधळतात, सगळं काही भंडारा असतो. कारण महादेवाचं रूप असलेल्या या खंडोबाला भंडारा खूप प्रिय आहे, अतिशय प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला चंपाषष्ठीला असे खंडोबाचे हळदीचे भंडाऱ्याचे उपाय करायचे आहेत. त्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येईल व आपल्या कुलदैवताचा आशीर्वाद राहील. कारण जेथे भंडारा तेथे खंडोबा असतो आणि जेथे जेथे आपण हे उपाय करू तेथे तेथे भगवान खंडोबाचा आशीर्वाद, आपल्या कुलदैवताचा आशीर्वाद आपल्यावरती राहणार आहे. त्यामुळे हे उपाय नक्कीच करा. हे मी 25 उपाय देत आहे, यापैकी तुम्हाला जेवढे शक्य असेल तेवढे तुम्ही उपाय करा. म्हणजे मी म्हणत नाही की तुम्हाला 25च्या 25 उपाय करायचे आहे, पण जेवढे शक्य असेल तेवढे नक्कीच करा. सुरुवात आपण आंघोळीच्या पाण्यापासून करू. आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि मग आंघोळ करायची. नंतर एका तांब्यामध्ये हळदीचं पाणी करायचं आणि घराच्या मुख्य दरवाजावरती शिंपडायचं. त्यानंतर आपल्याला हळदीचे लेपन करायचे आहे मुख्य दरवाजावरती, म्हणजे उंबरठ्यावरती हळदीचे लेपन करायचे आहे. हळदीचे लेपन करताना हळद, गोमूत्र आणि गंगाजल एकत्र करून त्याचं लेपन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती हळदीने स्वस्तिक काढायचं आहे आणि पिवळे केलेले तांदूळ त्याच्यावरती चिपकवायचे आहे. त्यानंतर आपल्याला हे स्वस्तिक 5 ठिकाणी काढायचे आहे. पहिला मुख्य दरवाजावरती, दुसरा गॅसवरती, तिसरा तिजोरीवरती, चौथा आपल्याला घरातल्या घरावरती म्हणजे गाडीवर जिथे वाहन असेल आपले त्याच्यावरती आणि पाचवा देव्हाऱ्यावरती काढायचा आहे. या दिवशी आपल्याला एक अख्खी हळद देव्हाऱ्याजवळ ठेवायची आहे, दिवसभर तिथेच राहू द्यायची आहे आणि त्यानंतर ती अख्खी हळद उचलून आपल्या पर्समध्ये ठेवायची आहे. यानंतर आपल्याला तुळशीला जल अर्पण करताना आपल्याला हळदीचं पाणी टाकून मगच जल अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला केळीच्या झाडाला हळदीचं पाणी अर्पण करायचं आहे. आपला जो हाताचा तळवा असतो त्यावरती जी बोटं असतात त्यांच्या खाली सगळ्यात वरती उंच उंच भाग दिलेले असतात, त्यांना आपले ग्रह असतात. एक गुरु असतो, बाकीचे पण वेगवेगळे असतात. त्यातला जो गुरुग्रह असतो त्यावरती हळदीचा आपल्याला ठिपका ठेवायचा आहे.
ज्या प्रकारे आपण घरी हळदीचे स्वस्तिक काढलेले आहेत त्याचप्रकारे आपले जर दुकान असेल, व्यवसायाचं ठिकाण असेल, त्या दुकानाच्या मेन एंट्रन्सला म्हणजे दरवाजाला किंवा शटरला हळदीचं स्वस्तिक काढायचं आहे. तेथील तिजोरीला, पैशांच्या ड्रॉवरला हळदीचे स्वस्तिक काढायचे आहे. तिथं छोटासा देव्हारा मांडतो आपण, त्यावरती सुद्धा हळदीचे स्वस्तिक काढायचे आहे. नंतर ईशान्य दिशेला आपल्याला हळदीचा दिवा लावायचा आहे. तिळीचं तेल टाकून हळदीचा दिवा ईशान्य दिशेला लावायचा आहे. आपण तळी भरतो त्यावेळेस भंडारा उधळतो, त्यावेळेस जेवढे लोक येतील त्यांच्या सर्वांच्या कपाळाला आपल्याला हळदीचा टिळा लावायचा आहे. नंतर हळदीचे उद्या आपल्याला हरिद्रार्चन करायचे आहे. भगवान खंडोबाच्या टाकावरती, मूर्तीवरती किंवा सुपारीवरती आपल्याला हरिद्रार्चन नक्कीच करायचे आहे. याविषयीचा संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तळी भरण्याचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि नैवेद्य काय द्यावे याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे. शॉर्ट व्हिडिओ आहे, बाकीचे लाँग व्हिडिओ आहे, तिथे जाऊन नक्की बघा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.